News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
रिक्षाने उडवलेल्या ज्येष्ठ महीलेचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू, रस्ता ओलांडताना झाला होता अपघात. भरधाव रिक्षाने दिलेल्या धडकेत पादचारी ज्येष्ठ महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना पुणे सोलापूर रस्त्यावरील मांजरी येथील द्राक्ष संशोधन केंद्रासमोर घडली आहे. लता किसन कारंडे, वयवर्ष बेचाळीस, राहणार कदमवाक वस्ती, लोणी काळभोर, पुणे असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी त्यांचा मुलगा गौरव किसन कारंडे, वयवर्ष एकवीस, राहणार भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात रिक्षा चालकाच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी व मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे एकोणीस, एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लता कारंडे या कदमवाक वस्ती परिसरात राहतात. कारंडे यांच्या वैयक्तिक कामानिमित्त मांजरीला सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला त्या चालल्या होत्या. दरम्यान पुणे सोलापूर महामार्गावरील द्राक्ष संशोधन केंद्राकडून मांजरीच्या दिशेने रस्ता क्रॉस करीत असताना क-, क-, कारंडे यांना भरधाव वेगाने चाललेल्या रिक्षाने जोरदार धडक दिली. या अपघातात लता कारंडे या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांच्यावर मागील चार महिन्यापासून उपचार सुरू होते, मात्र त्यांची उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली. तर रिक्षा चालकाने वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून हयगयीने, अतिविचाराने व भरधाव वेगाने रिक्षा चालवून लता कारंडे यांना जोरदार धक्का मारला आणि कारंडे यांना गंभीर जखमी करून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला, अशी फिर्याद गौरव कारंडे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार अज्ञात रिक्षा चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सत्यवान गेंड करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.